नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आज आहे बुधवार आणि आजचा हा दिवस आहे तुम्हा सर्वांना, माझ्या मैत्रिणींना खूप खूप आनंदाचा आणि सुखाचा जावो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करते. तर monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहेच. आणि परंतु काल जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला होता तो व्हिडिओ म्हणजे ब्लाऊजवरून मापे कशी घ्यावी. तर मी तुम्हाला दाखवते, ते blouse पण दाखवते. आता हे blouse आहे, त्याच्यावरून मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कशा पद्धतीने घ्यायची हे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे मैत्रिणींनो, मी ब्लाऊजचं माप काढून घेतलेलं आहे आणि तोच ब्लाऊजच्या मापावरून आपण 3 blouse कटिंग करायचे आहेत. मी अगोदर पण सांगितलं होतं, कारण की अगोदरच्या व्हिडिओमध्ये हे मापे ब्लाऊजवरून मापे घेताना की त्या ताईंनी अगोदर एक blouse शिवून नेला होता, त्याच्यानंतर 3 ते 4 blouse आणून टाकली आणि त्याच्यानंतर पुन्हा एक blouse आणला. असे 5 blouse त्या कस्टमरचे माझ्याकडे आलेले आहेत स्टिचिंगसाठी. तर त्यातले मी तुम्हाला 3 blouse आता मी कटिंग करून दाखवते, बाकीचे 2 blouse मी नंतर कटिंग करते, कारण की त्यांना जे अर्जंट हवेत ते मी blouse आता कटिंग करून स्टिचिंग करणार आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्ही म्हणाल की ब्लाऊजवरून मापे कशी घेतली. आता ही ब्लाऊजवरून मापे मी घेतली, blouse पेपर मी पेपर पण कटिंग केलेला आहे. पण खूप मैत्रिणींचा प्रॉब्लेम का होतो, बॅक साईड आहे ना ती व्यवस्थित कटिंग केल्यानंतर व्यवस्थित बसत नाही. बॅक साईडला काय होतं, घोळ येतो आणि त्यानंतर तो घोळ येऊ नये यासाठी आपण कोणती ट्रिक यूज केली पाहिजे आणि हे जे माप आहे ते कसं आहे पुन्हा एकदा तुम्ही मी सांगणारच आहे. ब्लाऊजची उंची किती घ्यायची, त्याच्यामध्ये किती ॲड करायचे, मोंडा शोल्डर किती घ्यायचा आहे ब्लाऊजच्या मापानुसार. आणि काही मैत्रिणींना हा व्हिडिओ जर मिळालेला नसेल ब्लाऊजवर मापे कशी घ्यायची, मुळात काय होतं आता सध्या असं झालेले घरात कामं खूप वाढलेली आहेत आणि बाहेर मैत्रिणींना शिकायची तर इच्छा आहे blouse, पण बाहेर जाता येत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही घरात बसून सुद्धा छान असे blouse कटिंग करू शकता आणि त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि blouse कटिंग सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते ब्लाऊजमध्ये, तर ब्लाऊजची मापे घ्यायला यायला पाहिजेत. ब्लाऊजची मापे घेता आली तर माणसाला म्हणजे प्रत्येक व्यक्तीला पुढील ब्लाऊजविषयी माहिती घ्यायची आवड निर्माण होते. blouse कटिंग करताना blouse कटिंग करायला सोपा जातो जर ब्लाऊजची मापे परफेक्ट घेतली तर, बरं का. त्यासाठी ब्लाऊजची परफेक्ट मापे कशी घ्यायची याचा व्हिडिओची लिंक तुमच्याकडे नसेल तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक देईल, तिथे जाऊन ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते तुम्ही पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आजच्या व्हिडिओची, तर आजचा व्हिडिओ असा आहे, ते 3 blouse मी तुम्हाला आता कटिंग करून दाखवणार आहे. त्याचबरोबर कटिंग करताना कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करायची आहे आणि ह्या मापाचे blouse मी मागच्या वेळेस पण ह्या ताईंचा blouse मी काय केलं होतं, कटिंग केलेला होता, पेपर कटिंग केलेली होती. ती पेपर कटिंग ठेवूनच मी आजचा सुद्धा blouse कटिंग करणार आहे, कारण की मागच्या वेळेस जी पेपर कटिंग केलेली होती ती मी जपून ठेवलेली आहे. हे blouse मला माहिती आहे कस्टमरला परफेक्ट बसलंय.
मी जपून ठेवली, त्यांनी पुन्हा आता 5 blouse आणले आणि त्याच कटिंगवरती मी तुम्हाला blouse कटिंग करून दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते blouse सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, कटिंग कशा पद्धतीने करायचं त्याची पण व्हिडिओची लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच आणि त्यानुसार आपल्याला आजचे blouse कटिंग करायचे. तर मैत्रिणींनो चला काय करूया आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मुख्यत्वे सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला किती समजलं, काय काय समजलं काय नाही समजलं हे देखील तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर ह्या व्हिडिओची जे आपण पेपर कटिंग केलेली आहे ती पेपर कटिंग ठेवून मी blouse कटिंग करणार आहे, बरोबर. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मैत्रिणी, खूप महत्त्वाचा आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये काय महत्त्वाचं आहे ते आपण व्हिडिओ चालू झाल्यावर तुम्हाला सांगेलच. तर मग चला काय करूया, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करा. आणि मैत्रिणी, ज्या मैत्रिणी माझे blouse कटिंग करतात आणि blouse कटिंग करून सुद्धा ते व्हिडिओ पाहतात, ते का पाहतात, त्यांना पण असं वाटतं कुठंतरी आपली चूक झालेली असते, ती चूक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली सॉल्व्ह व्हावं किंवा जो प्रॉब्लेम आपल्याला ब्लाऊजमध्ये येतो तो आपला सॉल्व्ह व्हावा यासाठी ते व्हिडिओ पाहत असतात की नाही. तर मैत्रिणी त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा. आणि चला आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, त्याच्यात 1 इंच ॲड करायचा. ब्लाऊजची उंची आपल्याला 15 इंच घ्यायची. छाती आता ही आहे 38 इंचाची, म्हणजे 9.5ची घडी. तर आता ब्लाऊजचेच कस्टमर आले होते, मग आपला व्हिडिओ थांबला थोडासा. तर छाती आहे 38 इंच म्हणजे 9.5ची घडी. हां, आता मी मग कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं blouse पीस कमी आहे, 80 पॉईंटचा आहे, त्याच्यामुळं आता आपल्याला फक्त मी शिलाई मार्जिन किती घेणार आहे, 1 इंच घेणार आहे. तुमच्याकडे जर blouse पीस 1 मीटरचा असला किंवा कमी साईज म्हणजे blouse पीस भरपूर असला तर तुम्ही 1.5 इंच पण घेऊ शकताय. मग आता मी 1 इंच ज्या घेते, मग मी पूर्ण घडी 10.5ची घेणार आहे. मागचा गळा आहे खालून वर 3 इंच, तो पण मी आता स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. पुढचा गळा बरोबर. आता 1 मिनिट. आता समोरील गळा उंची आहे 6.75 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचा, 7.25 इंच घ्यायची आहे. बाही उंची 6 इंच आहे. आता बाही उंचीमध्ये आपल्याला 1.5 इंच जास्तीचं मिळवायचं आहे, म्हणजे 6, 7 आणि 7.5 इंच आपण बाही उंची घ्यायची आहे. दंडगेर आहे 6.25 इंच, कंबर आहे 32 आणि तयार कटोरी 5.5ची आहे. आणि शोल्डर मोंढा आता किती घ्यायचा तो आता या व्हिडिओमध्ये आपण पाहूच.
तर पहा, सर्वप्रथम ब्लाऊजची उंची टाकायची आपल्याला.
तर मैत्रिणींनो, असं आपलं हे माप आहे आणि ह्या मापावरून आपण बरोबर आता blouse कटिंग करणार आहोत, बरोबर.
ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचा आणि 15 इंच घ्यायची. त्या अगोदर आता हा जो blouse पीस आहे खालच्या बाजूने कमी जास्त दिसतो असेल, त्याच्यामुळे एक रेषा आखून घेतली आणि 15 इंच ब्लाऊजची उंची टाकलेली, आपल्याला 14 इंच रेडी करायची आहे त्यासाठी.
चला मग blouse कटिंग करायला घेऊया.
हां, हा 15 इंचाची पॉईंट टाकून घेतले उंचीची बरं का. त्याच्यानंतर एक पट्टीच्या साहाय्याने रेष मारून घेतली आणि त्या रेषेवर आपल्याला काय टाकायचं आहे, शोल्डर. ते किती शोल्डर घेतलेला आहे मी 5.5 इंच आणि हे पॉईंट 2 शोल्डरचे पॉईंट टाकून घेतले. आणि आता ह्या पॉईंटवर आपल्याला मोंढा टाकायचा आहे, तो घेतलेला आहे 6 इंच, म्हणजे 38 छातीच्या ब्लाऊजसाठी मोंढा आणि शोल्डर 5.5 आणि मोंढा 6 इंच घ्यायचा आहे. आता आकार टाकायचा आहे मोंढ्याचा 1.5 इंचावर. आता जो माझा मी टाकला 1.5 इंचावर तो परफेक्ट आलेला आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला टाकायचं आहे घडी. मी मागच्या म्हणजे सांगितलं होतं 1 इंच जास्तच घेणार आहे, म्हणजे 10.5ची मी घडी घेणार आहे ब्लाऊजसाठी. तेव्हा 10.5ची घडी घेतली. हे झाली बॅक नेक. आता मी बाही उंची टाकली 6 इंच बाही उंची, त्याच्यामध्ये 1.5 इंच जास्तीचं शिलाई मार्जिन, मग घेतली 7.5 इंच. आणि जी बाही आहे एकदाच बाही कटिंग करून ठेवायची, तीच काय करायची प्रत्येक वेळेस यूज करायची. पटकन बाही कटिंग 4-4 वेळा बाही कटिंग करायची पण गरज पडणार नाही अशी कटिंग करून ठेवली तर. त्यानंतर चेक करायचं दोन्ही बाजूच्या मोंढ्यापासले जे भाग आहेत म्हणजे दंडघेरापासले भाग आहेत ते परफेक्ट यावे यासाठी इकडचा कमी होता, मला माहीत होतं, मी दिसतानाच दिसलं ते. आता हे पेपर कटिंग केली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तीच पेपर कटिंग ठेवायची जशी आहे तशी. आणि मैत्रिणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी एक नाही दोन नाही तर 3-3 blouse एकाच वेळेस कटिंग करते. तुम्ही पण अशी पेपर कटिंग करून ठेवायची आणि एकाच वेळा 2 काय 3 काय तुम्ही 5-5 blouse एकाच वेळेस कटिंग करून ठेवाल. हे जसं आहे तसं आखून घेतलं साईड पॅटर्न. आता काय करायचं, मला कटोरी ठेवायची. आता ही कटोरी तिरकी ठेवायची मैत्रिणींनो, तिरकी ठेवली तरच ती आपली कटोरी परफेक्ट बसणार आहे. blouse फिटिंग झाल्यानंतर जी कटोरी आहे ती परफेक्ट बसणार आहे, चपटी बसणार नाही आहे. एकदम blouse एकदम छान असा परफेक्ट आपला फिटिंगलासुद्धा येणार आहे. त्यासाठी मी काय केलं, जरा तिरकी ठेवली आहे कटोरी. आता ही तिरकी का ठेवायची त्याचं पण तुम्हाला मी कारण सांगते मैत्रिणींनो. तर पहा ही कटोरी मी जशी आहे तशी आखून घेतली आणि ओढून पाहिली, कपडा ओढून पाहायचा, थोडा जर फाकत असला किंवा ताणत असला तरच कटोरी आपली बरोबर आहे हे लक्षात घ्यायचे. आता क्रॉसपट्टी, आता 4 आणि 3.5ची क्रॉसपट्टी घ्यायची आहे. पुन्हा एकदा चेक करायचा कटोरी बरोबर बसली का, आपण बरोबर आखली आहे का. त्यानंतर या बाजूने 3.5 इंच म्हणजे 4 आणि 3.5ची आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टी पण आखून घेतली आहे. त्यानंतर आता आपल्याला हे पार्ट आहे ते कटिंग करून घ्यायचे. त्या अगोदर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपली बॅक साईड आहे त्याच्या आपल्याला काय करायचं आहे, मागचा गळा आखायचा आहे. 3 इंचाची गळापट्टी ठेवली आणि महत्त्वाची गोष्ट आता हा चौकोनी गळा आखायचा आहे, पण 2.25 इंचाचा गोळा उंची घ्यायची आहे खालच्या बाजूने सुद्धा आणि वरच्या बाजूने सुद्धा. पण हे कस्टमर आहे ना, त्यांना खालच्या बाजूने गळा रुंदी खूप जास्त हवी, त्यासाठी मी 2.75 इंचावर घेतलेली आहे. खालच्या बाजूने गळ्याची गळा उंचीच्या बाजूने गळा रुंदी घेतलेली आहे. एक नाही दोन नाही तीन तीन blouse मी कटिंग करते मैत्रिणींनो एकाच वेळेस. माझा वेळ पण वाचणार आहे आणि blouse पण लवकर कटिंग केल्यामुळं लवकर शिवून पण होणार आहेत. तर अशा पद्धतीने मी आपलं जे blouse आहे ते कटिंग करून घेतलं आहे. आणि जे उरलेले ब्लाऊजचे व्हिडिओ लिंक आहेत, मेजरचं blouse measurement किंवा ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, त्यानंतर blouse कटिंग कसा करायचा, त्याची व्हिडिओ लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तिथे जाऊन हा blouse मी कसा कटिंग केलेला आहे, ह्याच मापाचा blouse कटिंग केलेला आहे तिथं, आणि तो पण ह्याच कस्टमरचा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तिथे जाऊन ते blouse मी कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे ते तुम्हाला समजेल. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने हा व्हिडिओ आणि मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि पाहू शकता कटोरीसुद्धा मी एकदम परफेक्ट कटिंग केलेली मैत्रिणींनो. तुम्ही पण ते पेपर कटिंग पाहून तशी कटिंग करा. आणि मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे तुम्ही, त्यासाठी तुमचं मनापासून खूप खूप आभारी आहे. मैत्रिणींनो एक नाही दोन नाही तीन तीन blouse माझे कटिंग झालेले आहेत. चला मग भेटूया असेच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.